घरफोडी करून चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगाराला अटक. अट्टल चोरट्याकडून सोन्याच्या दागिन्यांसह पोलिसांनी दोन लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सुरुल येथील गावातील भर दिवसा एका घराचे लॉक तोडून चोरी करणाऱ्या चोरट्याला सांगलीच्या एल सी बी पथकाने अटक केली असून या प्रकरणी राहुल प्रकाश माने, वय तीस, मूळ राहणार उरुण इस्लामपूर, सध्या दत्त वसाहत आष्टा, तालुका वाळवा याला अटक करण्यात आली आहे. या चोरीच्या प्रकरणातील सोन्याच्या दागिन्यांसह दोन लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. याबाबतची फिर्याद उमेश शिवराम भिडे, राहणार वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी दिनांक पंधरा जून रोजी शनिवारी दिलेली होती. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी एल सी बी शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी आपल्या शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने शुक्रवारी दिनांक अठ्ठावीस रोजी एल सी बी शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक इस्लामपूर विभागात पेट्रोलिंग करीत असताना पथकातील हेड कॉन्स्टेबल अरुण पाटील व सूरज थोरात यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की राहुल माने हा चोरी करून मिळालेला माल विक्री करण्यासाठी मोटरसायकलवरून पेठ नाका येथील हायवेच्या पुलाखाली येणार असल्याची खात्रीशीर माहिती बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे पेठ नाका येथे हायवेच्या पुलाच्या परिसरात सापळा लावला असता मोटरसायकलवरून एक इसम संशयास्पदरित्या पुलाखाली येऊन थांबलेला दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने त्या इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता व त्याची अंगझडती घेतली असता एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचे चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यात सोन्याच्या काळ्या मण्यासह गंठण व खडा असलेली सोन्याची अंगठी, पंधरा हजार रुपये किमतीच्या वेगवेगळ्या रंगाच्या पंधरा साड्या, सात हजार रुपये किमतीचे पाचशे रुपये दराच्या चौदा भारतीय चलनी नोटा, पन्नास हजार रुपये किमतीची हिरो होंडा कंपनीची काळ्या रंगाची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल असा एकूण दोन लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. त्याच्याकडे मिळालेल्या सोन्याचे दागिने व रोख रक्कम, पैसे, साड्याबाबत अधिक विचारणा केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याजवळ मिळून आलेले सोन्याचे दागिने व पैसे, साड्या ह्या त्याने काही दिवसांपूर्वी सुरुल गावात दिवसा एका घराचे लॉक तोडून चोरी केली होती, अशी कबुली पोलिसांना दिली आहे. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, अनिल ऐनापुरे, सचिन धोत्रे, कुबेर खोत, अरुण पाटील, सूरज थोरात, विनायक सुतार, रोहन गस्ते, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, श्रीधर बागडी, अजय पाटील यांनी सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.